Hi friends, welcome back to Trendy Fashionista. दिवाळीला अनेकींचा महागडी काठपदर डिझायनर साडी घेण्याकडे कल असतो आणि सध्या तर काठपदर साड्यांमध्येही आधुनिक पॅटर्न पाहायला मिळतात. तसेच साड्यांच्या डिझाईन्स आणि फॅब्रिकमध्येही सध्या व्हरायटीज पाहायला मिळतात. तर तुम्हीही या दिवाळीला नवीन साडी घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. यातील काही साड्यांचे पॅटर्न तुम्हाला नक्की आवडतील. सध्या अशा टसर कॉटन साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर जरी वेविंग बुट्टी आहे आणि या साड्या multithread embroidery work with boring work आणि कटवर्कमध्ये असल्याने या साड्या आणखीनच आकर्षक आणि ब्युटिफुल दिसतात. या साडीच्या बॉर्डरवरील रेड रोज डिझाईन साडीला स्पेशल लुक देतात. या साडीवरील ब्लाऊज डिजिटल प्रिंट वर्कचा आहे, जो साडीवर अतिशय सुंदर दिसतो. या ब्लाऊजच्या बॅकवर सुंदर प्रिंट वर्क आपल्याला पाहायला मिळते. या साड्या आकर्षक आय कॅची कलर्समध्ये अवेलेबल असून या साडीमध्ये पाच कलर ऑप्शन्स आहेत. या साडीची किंमत एक हजार सहाशे रुपये आहे. ट्रेंडी स्टायलिश दिसायचं असेल तर या पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्की खरेदी करा. या साडीच्या खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. जर तुम्हाला दिवाळीला लेटेस्ट फॅन्सी लुकची मिनिमम वर्कची डिझायनर साडी हवी असेल तर सध्याच्या ट्रेंडिंग मेटॅलिक क्रश पॅटर्नच्या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या साड्या सॉफ्ट असून fancy multithread embroidery work आणि सेक्विन लेस बॉर्डरमध्ये येतात. या साडीसोबत रेडीमेड म्हणजे रेडी टू वेअर ब्लाऊज येतो. हा ब्लाऊज थर्टी एट साईजचा असून तीन इंच मार्जिनमध्ये येतो. या साडीवरील ब्लाऊज हा हेवी डिझायनर वर्कचा असल्याने या साड्या खूपच स्मार्ट आणि एलिगंट लुक देतात. मॉडर्न पॅटर्नची साडी तुम्ही पार्टीवेअरसाठी देखील ट्राय करू शकता. या साडीची किंमत एक हजार पाचशे रुपये आहे. ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा, साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. जर तुम्हाला यावर्षी दिवाळीला पैठणी साडी घ्यायची असेल तर सध्या अशा स्वारोवस्की चंद्रकोर पैठणी साड्यांचा ट्रेंड जबरदस्त सुरू आहे. अशा लेटेस्ट डिझायनर पैठणीमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. या साड्या ड्युअल टोनमध्ये असल्याने या साड्यांना उन्हामध्ये चकाकी येते. चंद्रकोर बुट्टी संपूर्ण साडीवर नाजूक साडीला साजेसे वर्कमध्ये असून स्वारोवस्की डायमंडचे रिच वर्क संपूर्ण साडीच्या काठावर आणि बॉडीवर पाहायला मिळते. या साडीवरील ब्लाऊज ही डिझायनर वर्कचा आहे. या साड्या नेसल्यावर खूपच रिच आणि रॉयल दिसतात. या साडीची किंमत दोन हजार तीनशे पन्नास रुपये आहे. सध्या अशा लिनन साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला दिवाळीला डिझायनर किंवा सिल्क साडी घ्यायची नसेल तर या लिनन साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. लिनन हे फॅब्रिक नेहमीच रिच म्हणून ओळखले जाते. या साड्या अतिशय सॉफ्ट असतात आणि कम्फर्टेबल असतात आणि दिसायलाही रॉयल आणि रिच दिसतात. थ्री डी प्रिंटमध्ये या साड्या असून साडीच्या बॉर्डरवर कांता वर्क आणि मॅट सेक्विन वर्क केलेले आहे. या साड्या सहा कलरमध्ये अवेलेबल आहेत. जर तुम्हाला सिम्पल क्लासी साडी हवी असेल तर अशा लिनन साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता.
या साडीची किंमत एक हजार पन्नास रुपये आहे. लिनन साडीमध्ये जर तुम्हाला डिझायनर पॅटर्न हवा असेल तर तुम्ही अशा एम्ब्रॉयडरी वर्कच्या फॅन्सी लिनन साड्या खरेदी करू शकता. या साड्या सॉफ्ट असून टेम्पल डिझाईन जरी बॉर्डरमध्ये येतात. या साडीसोबत खास ब्युटिफुल एम्ब्रॉयडरी वर्कचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत एक हजार एकशे नव्याण्णव रुपये आहे. पैठणी साडीचा आणखीन हा एक लेटेस्ट आणि ट्रेंडिंग पॅटर्न पहा. सध्याच्या ट्रॅडिशनल पेशवाई पैठणी साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. ट्रॅडिशनल जरी काटामध्ये आणि पिकॉक जरी मध्ये या साड्या पाहायला मिळतात. संपूर्ण साडीवर नाजूक जरीबुट्टी आहे. या साड्या अतिशय सॉफ्ट असल्यामुळे अंगाबरोबर छान बसतात आणि सावरायलाही सोपे आहेत. जर तुम्हाला ट्रॅडिशनल काठपदर साडीमध्ये ट्रेंडिंग कलेक्शन हवे असेल तर या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या साडीची किंमत एक हजार सातशे पन्नास रुपये आहे. कमी बजेटमध्ये इतक्या सुंदर सुंदर पैठणी साड्या हल्ली मिळू लागल्या आहेत. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण डेली यूज मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही आज पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.